हॅलो मैत्रिणींनो, Priti Creation & vlog मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे आज मी तुमच्याकरिता नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी वॉल हँगिंग, उलन पासून वॉल हँगिंग कसं बनवायचं हे सांगितलेलं आहे. मैत्रिणींनो मैत्रिणींनो तुम्ही बघू शकत आहे, हे माझ्या हातामध्ये आहे वॉल हँगिंग. हे मी डिस्पोजल पासून बनवलेलं आहे. हे कशा प्रकारे बनवलं याचं पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन मी या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ बघू.
हॅलो मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आहे डिस्पोजल ग्लासपासून आपल्याला लटकन बनवायचे आहे. मैत्रिणींनो, दिवाळी येत आहे, आता दोनच दिवसावर दिवाळी आली आहे, तर आता आपण झटपट बनणारं वॉल हँगिंग रेडी करणार आहोत. मैत्रिणींनो, त्याकरिता आपल्याला लागणार आहे हे मार्केटमध्ये रेडीमेड माळ मिळते, ही आमच्याकडे एट्टी रुपीज मीटर आहे, जन कुठल्या पण जनरल स्टोअरमध्ये मिळते ही. त्यानंतर वेगवेगळ्या टाईप वेगवेगळ्या कलरचं आपल्याला उलन लागणार आहे, डिस्पोजल ग्लासेस लागणार आहे. म्हणजे एक वॉल हँगिंगला तरी ॲटलिस्ट चार ते पाच आपण डिस्पोजल ग्लास यूज करणार आहोत. तर डिस्पोजल ग्लास लागणार आहे आपल्याला हे वॉल हँगिंग रेडी करण्यासाठी, ग्लूगन लागणार आहे. चला तर मैत्रिणींनो, आता आपण उलनचं काम चालू करू. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे हे आपलं ग्लूगन घेऊन हे जे डिस्पोजल ग्लासला आधी ग्लू स्टिक असं लावून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकत आहे. त्यानंतर हे पूर्ण छान असं ग्लू स्टिक आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे असं वरनं चालू करायचं छान, बघू शकत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये. मैत्रिणींनो, खूपच झटपट होणारं हे वॉल हँगिंग आहे, नक्की ट्राय करा मैत्रिणींनो. खूप कमी खर्चामध्ये खूप युनिक असं आपलं वॉल हँगिंग रेडी होणार आहे. मैत्रिणींनो, मार्केटमध्ये रेडीमेड वॉल हँगिंगचं प्राईस खूप जास्त आहे, तितक्याच पैशामध्ये तुम्ही घरी खूप छान छान असं वॉल हँगिंग बनवू शकता, नक्की ट्राय करा. मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत आहे हे पूर्ण जे उलन आहे हे पूर्ण या ग्लासला आपल्याला लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकत आहे पूर्ण असं लावून आपलं घ्यायचं आहे. चला तर मैत्रिणींनो, मी पूर्ण लावून घेते. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की माझं हे उलन लावून झालेलं आहे डिस्पोजल ग्लासला. त्याचप्रमाणे हे पण एक लावून झालेलं आहे, हे पण एक लावून झालेलं आहे आणि हे पण एक लावून झालेलं आहे. बघू शकत आहे मैत्रिणींनो तुम्ही. आता त्यानंतर आता आपण पुढची प्रोसेस करू. मैत्रिणींनो, आता सर्वप्रथम तुम्हाला ही जी रेडीमेड माळ आहे हिला किती फुटाचं तुम्हाला वॉल हँगिंग बनवायचं आहे त्यानुसार हिला मोजमाप करून कट करून घ्यायचं आहे. मी मैत्रिणींनो मोजली आहे, बघू शकता तुम्ही. मी हे टेपच्या मापाचं घेतलेलं आहे, हे टेप आहे पाच फुटाचं, ठीक आहे. त्यानुसार मी हे पाच फूट लांबीचं हे वॉल हँगिंग बनवत आहेत. सर्वप्रथम तुम्हाला हे कट करून घ्यायची आहे माळ. त्यानंतर मैत्रिणींनो हे जे आपण डिस्पोजल ग्लास बनवले आहे त्यामध्ये एक एक असं होल करायचं आहे. बघा सगळ्या ग्लासला मी होल केलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे एक एक करून टाकायचं आहे यामध्ये, ठीक आहे. टाकल्यानंतर मैत्रिणींनो हे खालीवर नाही जायला पाहिजे, याकरिता पण मी तुम्हाला एक भन्नाट अशी आयडिया सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हे बघा मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मैत्रिणींनो तुम्ही बघू शकत आहे की हे बघा, हे खाली पण नाही जात आहे, वरती पण नाही जात आहे. हे याकरिता मी याच्या आतमध्ये एक डबल टेप लावलेला आहे. बघू शकता तुम्ही वरनं पण लावू शकता. यामध्ये मी वरनं लावली आहे डबल टेप आणि खालनं पण एक डबल टेप लावली आहे. बघू शकत आहे तुम्ही, हे डबल टेप लावल्यामुळे याच्यामध्ये हे जे आपलं छोटंसं जे डिस्पोजल ग्लास आहे हे यामध्ये असं फिक्स होऊन गेलेलं आहे. बघू शकता मैत्रिणींनो, मी तुमच्यासमोर एक लावत आहे. बघा तुम्ही, हे खूप इम्पॉर्टंट टीप आहे मैत्रिणींनो, कारण की त्यामुळे आपलं हे जे आहे ना कंदील, सॉरी कंदील नाही, वॉल हँगिंग इकडे तिकडे जाणार नाही. बघू शकत आहे, बघा झालं फिक्स ते, तरी पण एकमध्येच फिक्स होऊन जाते. पण मी तुम्हाला दोन सेलोटेप सांगत आहे लावायला, ते पूर्णपणे छान असं फिक्स होऊन जाणार. ओके मैत्रिणींनो, त्यानंतर हे लास्टची जी स्टेप आहे ही पूर्णपणे ऑप्शनल आहे मैत्रिणींनो. तुम्ही जमलं तर तुम्ही लावू शकता, अदरवाईज तुम्ही सोडू पण शकता. खाली एक छोटंसं आपल्याला असं बेल लावायची आहे, ते ते तुम्ही पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला इच्छा असेल तर लावू शकता, नाहीतर तुम्ही एक सिंपल पण सोडू शकता. पण मी एक बेल अशी लावत आहे, अगदी सोपं आहे हे. ही बेल मार्केटमध्ये मिळून जाते आपल्याला डझनच्या हिशोबाने, सुट्टं मिळत नाही ही बेल. आणि हे जी माळ आहे रेडीमेड माळ, ही पण आपल्याला ही पण आपल्याला याच्या नुसारच घ्यावं लागते, मीटरनुसारच. I hope तुम्हाला समजत असेल मैत्रिणींनो. बघा हे माझं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, मी करू पण शकता, अदरवाईज स्किप पण करू शकता. मैत्रिणींनो तुम्ही बघू शकत आहे हे खाली असं एक मी छोटंसं बेल लावलेलं आहे. हे बघू शकत आहे आपलं हे वॉल हँगिंग रेडी आहे. आता लास्ट स्टेप बाकी आहे. हे जे आपल्याला वॉलला किंवा जे कर्टनचे रॉड असेल त्याला हँग करायसाठी एक असं स्क्रूसारखं बनवायचं आहे. त्यासाठी आपल्याला यामध्ये असं नॉट पाडून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही कशाने पण याला बांधू शकता, तुमची इच्छा. मी माझ्याकडे आता उलन आहे तर मी उलननी इथे बांधून घेत आहे, त्यामुळे आपल्याला हे बांधायसाठी खूप इझी पडेल. कुठे पण लटकवायचं आहे तर हे लटकवण्याकरिता खूप सोपं पडेल. त्यामध्येच मी हे लटकवण्याचं पण बनवलेलं आहे. बघू शकता मैत्रिणींनो तुम्ही, त्यामध्येच मी हे लटकवण्याकरिता पण बनवलेलं आहे. मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपलं हे आजचं उलनपासून वॉल हँगिंग बनवून रेडी आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. हॅपी दिवाळी.